या आपण संपूर्ण जगात युरुश्लेमच्या गौरवाचा प्रचार करूया या उपदेश शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया पिता परमेश्वराने आपल्याला पुष्कळ आशीर्वाद दिले आहेत अशा प्रकारे चर्च ऑफ गॉड पिता ख्रिस्त आन्साह आणि नवीन युरुश्लेम स्वर्गीय माता यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गाच्या राज्याकडे पुढे वाटचाल करत राहील आजच्या उपदेश शीर्षक या आपण संपूर्ण जगात युरुशलमच्या गौरवाचा प्रचार करूया मध्ये या युगातील आपल्या विषय परमेश्वराची इच्छा समाविष्ट आहे या युगात परमेश्वराने त्यांच्या संतानासमोर माता परमेश्वरांना प्रकट केले प्रेषित योहनाच्या प्रकटीकरणामध्ये एक महान आत्मिक लढाई आहे लढाईमध्ये स्त्री व तिची शेष संतान आणि तिचा शत्रू आजगर आहे प्रकटीकरण अध्याय बारा नुसार आजगर शैतान आहे परमेश्वराने आपल्याला समजू दिले की शैतान व त्याच्या विरुद्ध एक मोठी आत्मिक लढाई होईल तथापि बऱ्याच काळापासून

ते म्हणतात कारण परमेश्वराने प्रगती शिक्का शिक्कामोर्तब करण्याची आज्ञा दिली आहे म्हणून कोणीही त्याबद्दल बोलू शकत नाही पी, स्वर्ग पिता आनसा यांनी आपल्याला शिकवले की आपल्याकडे स्वर्गीय माता आहे आपण हे गलतीकरच पत्र अध्याय चार वचन सव्वीस आणि उत्पत्ती अध्याय एक द्वारे समजू शकतो बायबलमध्ये पुरवा म्हणून आधीच त्याची नोंद केली नाही का पृथ्वीवरील प्रणाली ही स्वर्गीय प्रणालीची प्रतिरूप व छाया आहे जेव्हा आपण पृथ्वीवरील कुटुंब प्रणालीकडे पाहतो तेव्हा स्वर्गीय कुटुंब प्रणालीमध्येही माता असली पाहिजे परमेश्वराने आदमाच्या फासळीतून हव्वा नावाची स्त्री निर्माण केली आदामाने म्हटले आताही मात्र माझ्या हाडातले हाड व मासातले मास आहे आणि घोषणा केली की ती अवघ्या जीवधारी जनांची माता होय हे उत्पत्तीच्या पुस्तकात लिहिलेले आहे मग पिताने तिला पिताच्या युगामध्ये अधिक स्पष्टपणे का प्रकट केले नाही पण फक्त योहनाच्या प्रकटीकरणामध्ये तिचा उल्लेख केला पवित्र आत्म्याचे हे शेवटचे युग महत्वपूर्ण आहे पवित्र आत्म्याच्या युगामध्ये स्वर्गीय माताच्या बाजूने उभे राहत नाहीत ते प्रेषित योहनाने प्रकटीकरण बारा मध्ये लिहिले की ते सैतानाच्या बाजूने उभे राहतील म्हणून या युगात पुष्कळ खोटे संदेष्ट आणि खोटे ख्रिस्त प्रकट होतील अशा वेळी स्वर्ग लोकांनी कोठे उभे राहिले पाहिजे पिताने आपल्याला कोणते वचन दिले जेणेकरून आपल्याला स्वर्गीय माता युरुशलमच्या बाजूने उभे राहता येईल अलिशाने एलियाचे पालन केले यहोशवाने मोशेचे पालन केले पेत्राने येशूचे पालन केले आणि मी माताचे पालन करतो असे स्पष्ट शब्द सोडून पिता परमेश्वराने आपल्याला शिकवले की आत्मिक विजय प्राप्त करण्यासाठी आपण कोणाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे म्हणून जे जीवन प्राप्त करू इच्छितात आणि स्वर्गात प्रवेश करू इच्छितात त्यांनी कुणाकडे आले पाहिजे त्यांनी स्वर्गीय माताकडे आले पाहिजे हे प्रकटीकरणात या बावीस वचन सतरा मध्ये आत्मा आणि वधू यांच्या ये या वचनात समावेश नाही का स्वर्गीय पिता अशी काळजी करतात की त्यांची संतान शेवटच्या मोठ्या आत्मिक लढाईमध्ये विवेक बुद्धी ठेवू शकणार नाही त्यांनी आपल्याला जागृत केले की ते स्थान जिथे स्वर्गीय माता निवास करते ते सियोन आहे आपले प्रधान कार्यालय आणि तारणाचे शरणस्थान आहे म्हणूनच मानवजातीने त्यांच्याकडे आले पाहिजे त्यांच्या स्वरगृहांपूर्वी त्यांनी आपल्याला ही शिकवण दिली हा संदेश आपल्या अंतकरणात ठेवून आपण दे बारावर एक दृष्टी टाकूया या आपण दे बारा वचन सतरावर एक दृष्टी टाकूया अध्याय बारा वचन सतरा तेव्हा आजगर स्त्रीवर वचन नऊ मध्ये आजगर कोंद्रा दर्शवतो मग तो मोठा आजगर खाली टाकण्यात आला म्हणजे सर्व जगाला ठकवणारा जो दियाबल व शेतान म्हटलेला आहे तो जुनाट साप तो काय करतो तो खाली पृथ्वीवर टाकण्यात आला व त्याबरोबर त्यांच्या दूतास टाकण्यात आले जरी ही महान आत्मिक लढाई बाहेरून दिसत नसेल तरी परमेश्वर आपल्याला प्रकटीकरण अध्याय बारा द्वारे वाईट शक्ती आणि स्त्रीची शेष संतान स्वर्गीय माताच्या शिकवणीचे पालन करतात यांच्यातील एका महान लढाई बद्दल समजू देतात या आपण ते आणखी एकदा वाचूया या आपण अध्याय बारा वचन सतरा पुन्हा पाहूया तेव्हा आजगर स्त्रीवर रागवला आणि स्त्री उत्पत्ती अध्ये ती मधील भविष्यवाणीशी संबंधित आहे तर या आपण त्या दृश्यावर थोडक्यात दृष्टी टाकू आणि उत्पत्तीकडे जाऊया तेव्हा आजगर स्त्रीवर रागवला आणि देवाच्या आज्ञा पाळणारे व यशूष साक्षी देणारे तिच्या संतानापैकी बाकीचे जे लोक होते त्यांच्या बरोबर लढाई करण्यास तो निघून गेला आणि तो समुद्राच्या वाळूच उभा राहिला योहन्नाच्या प्रकटीकरणामध्ये एका आत्मिक लढाईचा उल्लेख केला आहे हे आपल्याला शिकवते की शेवटच्या दिवसामध्ये वाचवले जाणारे परमेश्वराचे लोक स्त्रीची शेष संतान असले पाहिजेत इतर लोकांबद्दल काय ते कोणाच्या बाजूने उभे राहतील ते अजगराच्या म्हणजेच सैतानाच्या बाजूने उभे राहतील म्हणूनच पिताने स्वर्गी माताला पिताच्या युगामध्ये किंवा पुत्राच्या युगामध्ये प्रकट केले नाही परंतु पवित्र आत्म्याच्या शेवटच्या युगात प्रकट केले त्यांनी त्यांच्या संतानांना स्वर्गाच्या राज्याकडे जाण्याच्या मार्गावर असे सांगून जागृत केले की अलिशाने एलियाचे पालन केले यहोशवाने मोशेचे पालन केले पेत्राने येशूचे पालन केले आणि मी माताचे पालन करतो मग प्रकटीकरण अध्याय बारा वचन सतरा कोणत्या वचनाशी जोडलेले आहे या आपण उत्पत्ती अध्याय तीन वचन पंधरावर वर एक दृष्टी टाकूया या आपण वचन पंधरा पाहूया आणि तू व स्त्री तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापिन ती तुझे डोके फोडील व तू तिची हे ते दृश्य आहे जेथे परमेश्वराने आदामाने हवेला मोहात पाडणाऱ्या सर्पाला शिक्षा दिली येथे मी परमेश्वरला दर्शवतो आणि तू सर्पाला दर्शवतो परमेश्वर काय करतील ते सर्प आणि स्त्री यांच्यामध्ये वैर स्थापित करतील आणि तू तु, व स्त्री तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापिन ती तुझे डोके फोडील व तू तिची टाच फोडशील मग येथे ती स्त्री कोण आहे का ती हवा आहे जसे की तुम्हाला माहित आहे की हवा आदमाच्या पाचवीपासून बनवण्यात आली नव्हती का, का या आपण उत्पत्ती अध्याय दोन वचन वीस मध्ये परमेश्वराने हवेबद्दल काय म्हटले ते पाहूया या आपण अध्याय दोन वचन वीस वर एक दृष्टी टाकूया आदामाने सर्व ग्राम पशु आकाशातील पक्षी व सर्व वन पशु यास नावे दिली पण आदामाला कोणी अनुरूप सहाय्यक मिळे ना मग परमेश्वर देवाने आदामाला गाड निद्रा आणली आणि तो झोपला तेव्हा त्याने त्याची एक फासळी काढून घेतली तिची जागा मासाने भरून आली परमेश्वर देवाने त्यांनी कोणाला निर्माण केले आदमाची फासळी काढून तिची स्त्री बनवली आणि तिला आदमाकडे नेले तेव्हा आदम म्हणाला आता ही मात्र माझ्या हाडातले हाड व मासातले मास आहे हिला नारी म्हणावे कारण ही नरापासून बनवली आहे त्या स्त्रीचे नाव काय होते जे आदमाच्या फासरी पासून बनण्यात आली होती ते हव्वा होते हो ना या आपण आधी तीन वचन वीस वर जाऊया आदय तीन वचन वीस आदामाने आपल्या बायकोचे नाव हव्वा ठेवले कारण ती अवघ्या ती जीवधारी जनांची माता होय आदामाची पत्नी हव्वेचा शत्रू कोण असेल असे परमेश्वराने भविष्यवाणी केली वचन पंधरा आणि तू व स्त्री तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर हवेचा शत्रू कोण असेल सर्प म्हणूनच सैतान आणि हवा युगाच्या समाप्तीपर्यंत कधीही एकाच बाजूने राहणार नाहीत प्रकटीकरण आध्या बारा वचन सतरा मध्ये आजगर कोणावर रागवला अजगर स्त्रीवर रागवला आणि तिच्या संतानापैकी बाकीचे जे लोक होते त्यांच्या बरोबर लढाई करण्यास तो निघून गेला असे देखील लिहिले नाही का कि आजगर वालत करना की अजगर समुद्राच्या वाळत उभा राहिला प्रेषित योहनाच्या प्रकटीकरणाद्वारे परमेश्वर आपल्याला हे समजू देतात की युगाच्या शेवटी काय घडेल आपण कोणाच्या बाजूने असले पाहिजे आपण परमेश्वराच्या बाजूने असले पाहिजे या आपण ते थोडे अधिक सहजपणे समजून घेऊया आत्मा आणि वधू म्हणतात जो तहानेला आहे आणि ज्याला पाहिजे त्याने माझ्याकडे यावे बायबल आपल्याला याविषयी शिकवत नाही का याचा अर्थ परमेश्वराच्या बाजूने उभे राहणे अशी एक मोठी आत्मिक लढाई होईल जेव्हा परमेश्वर मेंढरांना बकऱ्यांपासून वेगळे करतात आणि जे वाचवले जातील व जे वाचवले जाणार नाहीत त्यांच्यापासून वेगळे करतात तेव्हा आपण कोणाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे आपण माताच्या बाजूने उभे राहिले पाहिजे म्हणून परमेश्वराच्या संताना गौरवाचा की सैतानाची एकमेव शत्रू स्वर्गीय माता आहे ज्याप्रमाणे आलिशाने एलियाचे पालन केले यहोशवाने मोशेचे पालन केले आणि पैत्राने येशूचे पालन केले मी माताचे पालन करतो असे सांगून उदाहरण स्थापित केले जेणेकरून त्यांच्या संतानांना हे समजावे की स्वर्ग माताचे अस्तित्व आहे म्हणूनच स्वर्गात सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी आपण स्वर्गीय माताच्या अस्तित्वाची जाणीव केली पाहिजे हो ना म्हणूनच पवित्र आत्म्याच्या युगामध्ये परमेश्वर या पृथ्वीवर आले आणि आपल्याला माताची ओळख करून दिली नाही का आपण इरमे अध्याय तीन वचन सत्रावर एक दृष्टी टाकूया अध्याय त्या काळीशलेमेस ते काय म्हणतील परमेश्वराचे सिंहासन म्हणतील त्याच्याकडे सर्व राष्ट्रे जमा होतील कारण परमेश्वराचे नाम येरुश्लेमेस आहे यापुढे ती आपल्या दृष्ट अंतकरणाच्या हट्टाप्रमाणे चालणार नाही त्या काळी येहुदाचे घराणे इस्रायलच्या घराण्याबरोबर चालेल ते उत्तरेकडील देशातून निघून एकवट होतील व तुमच्या पूर्वजास मी वतन करून दिलेल्या देशात येतील सर्व राष्ट्रे काय करतील ते येरुशलेमत एकत्र येतील हे परमेश्वराच्या मुक्तीच्या कार्याच्या अंतिम टप्प्यासाठी त्यांची भविष्यसूचक योजना आहे आपण अध्याय साठ वचन एक पाहूया अध्याय साठ वचन एक या आपण अध्याय साठ वचन एक वर एक दृष्टी टाकूया उठ प्रकाश मान हो कारण प्रकाश तुझ्याकडे आला आहे परमेश्वराचे तेज तुझवर उदय पावले आहे पहा अंधकार पृथ्वीला झाकीत आहे निबेड काळोख राष्ट्रा झाकित आहे पण तुझवर परमेश्वर उदय पावत आहे त्याचे तेज तुझवर दिसत आहे राष्ट्र तुझ्या प्रकाशाकडे येतील राजे तुझ्या उदय प्रभेकडे येतील वचन चार तू आपले डोळे वर करून सोहाकडे पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझकडे येत आहेत अध्याय साठ युरुश्लेमस प्राप्त होणाऱ्या गौरवाबद्दल नाही का या आपण वचन पुन्हा पाहूया तू आपले डोळे वर करून चोहूकडे हो पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझकडे येत आहे गलती करार नुसार युरुशलेम कोणला दर्शवते अशा प्रकारे याचा अर्थ आहे सर्व एकत्र व्हा आणि माताकडे या अध्याय तीन वचन सत्रा असे म्हणते सर्व राष्ट्रे जमा होतील जे वाचवले जातील ते कोणाकडे येतील दुसरीकडे जे असे करण्यात अपयशी ठरतात त्यांना प्रकटीकरण अध्याय बारा वचन सत्रांनुसार सैतानाच्या अधिकाराखाली टाकले जाईल या आपण येशा अध्याय साठ वचन चार वर एक दृष्टी टाकूया तू आपले डोळे वर करून हो पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझकडे येत आहेत तुझे पुत्र दुरुण येत आहेत तुझ्या कन्यांना कडेवर बसून आणत आहेत अशा प्रकारे बायबल आणि संदेशांनी भविष्याने केली की सर्व राष्ट्रे येम कडे येतील या आपण वचन आठ वर जाऊया जे मेघाप्रमाणे धावत आहेत कबुतरी आपल्या घरकुंडाकडे उडून जातात तसे जे उडत आहेत ते कोण सन पूर्व सातशेच्या जवळपास दोन हजार सातशे वर्षापूर्वी जगत होता जे मेघाप्रमाणे धावत आहेत कबुतरी आपल्या घरकुंडाकडे उडून जातात तसे जे उडत आहेत ते कोण ते स्वर्गीय संतान आहेत जे या युगामध्ये जगभरातून स्वर्गीय एकत्र येत आहेत या आपण वचन जाऊया कारण जे वो जे राष्ट्र व राज्य तुझी सेवा करणार नाही ते काय होईल ते विलयास जाईल जसे की प्रकटीकरण अध्याय बारा वचन सतरा मध्ये लिहिले आहे स्त्री व तिची शेष संतान आणि सैतान व त्याचे पालन करणारे ते आत्मिक जगामध्ये एकमेकासमोर येतील जे लोक स्वर्गीय युरुश्लेम कडे येण्यात अपयशी होतात त्यांचे काय होईल कारण जे राष्ट्र व जे राज्य तुझे सेवा करणार नाहीत ते काय होईल ते विलयास येईल अशी राष्ट्रे खात्रीने उद्ध्वस्त होतील बायबलने हीच भविष्यवाणी केली होती या आपण वचन चौदावर जाऊया या आपण वचन चौदा पाहूया तुला पिडा करणाऱ्यांची मुले तुझकडे नमत येतील तुला तुच्छ मानणारे सर्व तुझ्या चिरणी लोटांगण घालतील तुला परमेश्वराचे नगर इस्रायलच्या पवित्र भूमीचे सियोन म्हणतील या आपण वचन वीस वर जाऊया तुझ्या सूर्याचा यापुढे अस्त होणार नाही तुझा चंद्र निस्तेच होणार नाही कारण परमेश्वर तुझा सार्वकालिक दीप होईल तुझे शोकाचे दिवस संपले आहेत मग जेव्हा स्त्री व तिची शेष संतान आजगर व त्याच्या विरुद्ध लढतात तेव्हा एखादी व्यक्ती स्वर्गीय माताच्या बाजूने उभी आहे किंवा अजगराच्या बाजूने उभी आहे हा तारणाचा निकष आहे तथापि आज जे लोक स्वर्गीय माता युरुशले में स्वीकार करत नाहीत बायबल मध्ये अनेक भविष्यवाणी ही पुष्कळ लोक परमेश्वरला स्वीकार करत नाहीत एलियाच्या मिशनद्वारे पिताने साक्षी दिली की त्यांच्यानंतर आणखी एक तारंग करता येईल एकोणीसशे पंचावन्न मध्ये सात गर्जन खोलणे यामध्ये त्यांनी आलिश आणि एलियाचे पालन केले आणि मी माताचे पालन करतो हा संदेश दिला आणि आपल्यासाठी एक महत्वाची शिकवण दिली हे लक्षात घेता आपण कोणाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे अजगर व त्याचे अनुयायी स्त्री व तिच्या शेष संतांना विरुद्ध लढण्यासाठी समुद्राच्या वाळूत उभे आहेत सोप्या भाषेत जर स्त्री व तिची शेष संतान उजवीकडे व अजगर व त्याचे देवदूत डावीकडे उभे असतील तर आपण कोणत्या बाजूला उभे राहिले पाहिजे आपल्याला उत्तर देते म्हणून जो तहनेला आहे ज्याने आत्मा आणि वधू कुठे गेले पाहिजे ते कोठे आहेत ते सियोन मध्ये आहेत जे भविष्यवाणी आपल्याला जागृत करते की आपण लवकर सियोन मध्ये प्रवेश केला पाहिजे परमेश्वराने हे आपल्याला उत्पत्ती आधे तीन मध्ये आधीच दाखवले आहे पवित्र आत्म्याच्या युगात आपण तारण गमावू नये म्हणून बायबल जे आपले आत्मिक होका यंत्र म्हणून काम करते ते सूर्य यरूशिरम मातावर लक्ष केंद्रित करते बायबल इच्छा करते की प्रत्येकाने सूर्य माताला शोधावे म्हणूनच यशया अध्याय साठ मध्ये बायबल आपल्याला काय करावे हे सांगते आपण एरुश्लम प्रकाश न लपवता प्रकाशित केला पाहिजे या आपण यश बासष्ट वर जाऊया यशया अध्याय बासष्ट वचन सहा हे येश्लेमा मी तुझ्या कोटावर पहारेकरी नेमले आहेत ते रात्रंदिवस उगे राहत नाहीत आहो परमेश्वराला स्मरण देणाऱ्यांना तुम्ही विसंबू नका आणि तो परमेश्वर कोणाला स्थापित करतील करून ते सुस्थित पृथ्वीला प्रशंसाविषयी देऊ नका ते रात्रंदिवस उगे राहत नाहीत परमेश्वराने पहारेकरांना काय सांगितले त्यांनी काय केले पाहिजे त्यांनी युरुशलमचे गौरव संपूर्ण जगात प्रसारित केले पाहिजे परमेश्वर त्यांना शांत राहण्यास सांगतात का परमेश्वराने त्यांना युरुशुलेम गौरव गाण्यास आणि प्रचार करण्यास सांगितले हे मिशन आपल्याला या युगामध्ये पार पाडायचे आहे अर्थातच आपण शब्दात दिवस वलांडन आणि नवीन करार प्रचार करतो तथापि जर जग परमेश्वर आणि सैतान यामध्ये विभागलेले असेल तर आपण कोणाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे परमेश्वराने त्यांच्या संतानांना या उत्तरासाठी उत्तर जागृत केले आपण कोणाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे आपण परमेश्वराच्या बाजूने उभे राहिले पाहिजे मग आपण कोणत्या परमेश्वराची बाजू घेतली पाहिजे आपण माता परमेश्वरच्या बाजूने उभे राहिले पाहिजे प्रेषित योहनाने हे सत्य शोधले आणि प्रकटीकरण अध्याय बारा वचन सतरा मध्ये नोंदवले नाही का की स्त्री आणि तिची शेष संतान अजगराला विरोध करण्यासाठी उभे होते उत्पत्ती अध्याय तीन मध्ये परमेश्वर आपल्याला स्त्री व तिची शेष संतती आणि सैतान व त्याच्या संतती यांच्यातील संबंधाबद्दल जागृत करतात सियोनच्या सर्व संतांनी तसेच जगातील लोकांनी माता परमेश्वराच्या शिकवणी ऐकल्या पाहिजेत जे पवित्र आत्म्याच्या युगात सर्व जीवधारी जणांची माता म्हणून या पृथ्वीवर आली आहे स्वर्गीय पिताने म्हटले मी माताचे पालन करतो आणि आपले स्वर्गीय माताकडे मार्गदर्शन केले या आपण त्या मार्गाचे अनुसरण करूया आणि स्वर्गात समृद्ध स्वागत प्राप्त करूया सैतान नेहमी आपल्याला आपल्या स्वर्गीय माताच्या शिकवणीचे पालन करण्यापासून थांबवतो त्याचे अडथळा आणण्याचे कार्य असेल तथापि अशा परिस्थितीमध्ये आपण काय केले पाहिजे मी माताचे पालन करतो या पिताच्या शक्तिशाली शिकवणीवर आपण योग्यरित्या चिंतन केले पाहिजे जर आपण परमेश्वराची संतती आहोत तर आपण कोणाकडे परतले पाहिजे आपण माताकडे परतले पाहिजे सुमारे हजार सातशे वर्षापूर्वी योहनाने देखील हे पाहिले होते बायबल हे परमेश्वराचे वचन आहे परमेश्वराने त्यांची इच्छा संदेशांना प्रकट केली कधी प्रकटीकरणाद्वारे कधी त्यांच्या थेट वाणीद्वारे आणि कधी प्रेरणेद्वारे या सर्व पद्धतीद्वारे परमेश्वरने त्यांची इच्छा आपल्यापर्यंत पोहोचवली हे संदेश त्यांचे नव्हे तर परमेश्वराचे अभिलेख अभिले लिहून ठेवले परमेश्वराची इच्छा शेवटच्या दिवसात पूर्ण होईल का किंवा ते असे काही आहे जे होऊ शकते किंवा होऊ शकत नाही भविष्यवाण्या पूर्ण झाल्या पाहिजेत या अशा गोष्टी आहेत जा ज्या घटित झाल्या पाहिजेत मग आपण स्वतःला विचारले पाहिजे आपण कोणाच्या बाजूने उभे राहिले पाहिजे या आपण युरुशलमच्या कोटावरील आणि आपली आत्मिक मानसिकता योग्यरित्या स्थापित करूया जेणेकरून आपण स्वर्गीय माता युरुशलम च्या नेतृत्वाखालील तारणाच्या कार्यात सहभागी होऊ शकू या आपण जगाचे कल्याण करूया आणि ज्यांना अजून समजले नाही त्यांच्यापर्यंत शोधो जेणेकरून आपण स्वर्गीय मातासोबत आपल्या सर्वकालिक घरी परत जाऊ शकू अशी इच्छा बाळगून मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे आभार